राजनाथ सिंह रविवारी मुंबईत बैठक घेणार आहेत आणि त्यानंतर मुंबईमध्ये शपथविधी होईल. बैठकीत देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळेंसोबत भाजपाचे नेते उपस्थित राहणार आहेत अशी सुद्धा माहिती समोर येते आहे. पंचवीस नोव्हेंबरला शपथविधीवर चर्चा होणार आहे. राजनाथ सिंह हे मुंबईत येतील, त्यानंतर या संदर्भात चर्चा होणार आहे. राजनाथ सिंह हे उद्याच रविवारी मुंबईमध्ये येणार आहेत. मुंबईत त्यांची बैठक होणार आहे. बैठकीत देवेंद्र फडणवीस, बावनकुळेंसोबतच भाजपाचे इतर नेते सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि मुंबईतील या बैठकीत शपथविधीबाबत चर्चा होणार आहे. मुख्यमंत्री पद कोणाकडे असणार, कोण मुख्यमंत्री असणार याबाबत सुद्धा चर्चा होणार असल्याची माहिती समोर येते आहे. तर महाराष्ट्र विधानसभा निकाल जाहीर झाला, यामध्ये महायुतीला प्रचंड यश मिळाले. या सर्व पार्श्वभूमीवर आता शपथविधी सोहळा कधी होणार, त्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार, कुणाचं नाव समोर येणार या सर्व संदर्भात चर्चा होणार आहे. राजनाथ सिंह हे मुंबईत या संदर्भात रविवारी बैठक घेणार आहेत आणि या बैठकीमध्ये या संदर्भ सर्व संदर्भात चर्चा होणार आहे. बैठकीत देवेंद्र फडणवीस, बावनकुळेंसोबत भाजपाचे नेते उपस्थित राहतील आणि या बैठकीमध्ये शपथविधी सोहळ्याबाबत चर्चा होईल. सोबतच मुख्यमंत्री कोण असणार या संदर्भात सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. मात्र भाजपाला आणि महायुतीला महाराष्ट्रामध्ये प्रचंड यश मिळालं, त्यानंतर राज्यभरात सर्वत्रच जोरदार जल्लोष महायुतीकडून केला गेला. भाजपाला एकशे बत्तीस जागांवर आघाडी, अनेक ठिकाणचे निकाल समोर आले. दोनशे तीस जागांवर महायुती, दोनशे तीस जागांवर आघाडी, अनेक ठिकाणचे निकाल सुद्धा समोर आलेले आहेत आणि कल सुद्धा हेच सांगताय दोनशे तीस जागा ह्या महायुतीला मिळतील. तर अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्या सोबत जोडलेत. हितेश, महायुतीला प्रचंड यश मिळालेलं आहे, त्यानंतर आता मुंबईमध्ये बैठक होणार, राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे.
नक्कीच आताची या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. पंचवीस तारखेला जी शपथविधी आहे त्या शपथविधी अगोदर म्हणजेच रविवारी जे आहे राजनाथ सिंग स्वतः मुंबईत येणार आहे आणि मुंबईत येऊन सगळे जे महाराष्ट्रातले जे नेते आहेत, भाजपचे असतील, महायुतीचे असतील, यांच्याशी जी आहे शपथविधी करता जी आहे ही बैठक असणार आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण देतो आहोत आणि या बैठकीमध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, चंद त्यानंतर चंद्रकांत दादा पाटील असतील, असे अनेक बडे नेते भाजपचे जे आहेत ते उपस्थित अस असतील आणि त्यानंतर महायुतीचे देखील जे बडे नेते आहेत ते उपस्थित असण्याची सूत्रांची माहिती आहे. मात्र भाजपचे जे नेते आहेत ते नक्कीच या बैठकीत राजनाथ सिंग यांच्यासोबत जी बैठक आहे या बैठकीमध्ये उपस्थित असणार आहेत आणि पंचवीस तारखेला जी शपथविधी आहे या शपथविधी करता ही जी चर्चा आहे, ह्या मंत्रिपदांची जी चर्चा आहे ही चर्चा इथे होणार आहे. ही जी माहिती आहे ही आपल्याला जी आहे मिळालेली आहे आणि ही सगळ्यात आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी जी आहे ही आहे.
जी
जगदीश.
धन्यवाद हितेश दिलेल्या माहितीबद्दल.